नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक आनंदाची बातमी अशी की आपण सुरुवातीच्या काळामध्ये जे स्वप्न दाखवले होते ते पूर्ण होत आहे आणि आपण शेतकऱ्यांचा डायरेक्ट भाजीपाला घेऊन विक्रीचा जो प्रोग्राम होता तो पूर्णतः तयार आहे. आपण ढकांबे फाटा आणि चितेगाव फाटा या दोन ठिकाणी संकलन केंद्र पण सुरू केलेली आहेत, त्याची लवकरच सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांनी आपलं गाव, नाव, गाव, मोबाईल नंबर आणि सध्या लगेच एवढ्यात तुम्ही कुठले पिकं पुरवू शकतात याची माहिती कमेंटमध्ये द्यायची आहे. आणि पुढे जे आपल्या कंपनीशी जोडलेल्या शेतकऱ्यांना नंतर पुढे कुठलंही पीक केलं तर त्याची खरेदी केली जाईल. ग्रीन ग्रॉस या कंपनीद्वारे आपण शेतकऱ्यांच्या सेवेत उतरत आहोत. तर सर्व शेतकरी बांधवांनी आपली माहिती कमेंटमध्ये द्यायची आहे. आणि तसंच आज महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तारीख
26
26 फेब्रुवारी 2025 सायंकाळचे 5 वाजले आणि आज आपण घेत आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सायंकाळच्या मार्केटचे अपडेट. तर इथं मोहन शेठच्या गाड्यावर आहे, फ्लावरचे लिलाव झाले, गाड्या खाली झाल्या आणि त्यांचं म्हणणं आहे 100-150 रुपये फ्लावरची बाजार होती सरासरी, बरोबर. आणि शिवरात्रीमुळे आज मालही कमी आलेला आहे, गिराईकही कमी आलेलं आहे. तर आपण जाणार आहोत बैल बाजारमध्ये जाणून घेण्यासाठी भाजीपाल्याची आवक आणि बाजारभाव. सर्व शेतकरी बांधवांनी कमेंटमध्ये आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर आणि कुठला माल पुरवू शकतात याची माहिती द्यायची आहे. धन्यवाद. नमस्कार, काय भाव चालली मेथ्या?
चालू आहे 15 रुपये.
अरे वा, आज याच्यामुळं ना.
असं काय तरी काय भाव
हो इंदोरेकर, काय भाव? खरंच का खोटं?
20 रुपये.
फ्लावर काय भाव दिले? हा, 150 150 150 दिल्यावर काय भाव झाले का?
140 परत.
हा, ही कोणती व्हरायटी?
106.
106. लूज पडतं बरं का 106 पण. भाव काय आली?
120 130 रुपये.
असं असं गिरायका सणामुळे कमीच असतं ना,
कमीच आहे गिराईक कमी.
हे गिरायकामुळे. अच्छा, काय भाव दिले चवळी? ही बदलाय का? एक नंबराची. काय भाव जाते? 300. लई जाळ म्हणून विचारलो. कोबी काय भाव दिले हो माऊली?
कोबी आज 70 80.
कमी माल येईल म्हणून का?
हा
एखाद दिवस सण मान होतो, एखाद दिवस गळ्यात येतं, गळ्यात येतं काय वेळेस.
हा, सणामुळे एखाद्यावर काय ते होते गळ्यात येते
काय गाड्यात म्हणजे काय रोज 20 आणि 30 रुपयाने किती
रोज 30 रुपये 20 रुपये 30 रुपये
नाही नाही नाही, काय वेळेस घेतीच नाही मग.
नाहीच घेते ना.
हा
घेतीच नाही.
आता त्यांना नेहमीची सवय पडली, त्याच्यामुळे ते 20 आणि 30 रुपयेच
हा
मग आता 70 सांगितलं पळून जाते.
मागू राहिले. हा, पळून जाते रेग्युलर त्यांना सवय 20 30ची पडली त्यांना, ती रोजची सवय ना 20 30ची घ्यायची, त्याच्यामुळे तेवढंच मागत आहे.
हा नाही, आता ही मेथी 8, 9, 10 होती, आज 20 रुपये घेते बरोबर. हा बरोबर बरोबर. नाही उद्या आहे तेच राहील काय.
काय भाव काढली काकडी? काय भाव विकली? 300 रुपये. आणि ती एक नंबर
350.
400. कोणती काढली? हो घरची का हो? कुठली?
तीन.
हा, मला घ्यायची नाही हो, मी फक्त भाव घेतोय. कुठली गाडी? घोटीची. माऊली, काय भाव विकले टमाटर?
टमाटे विकले ना 150, 180.
ये ना सुपर सुपर हायेस्ट काय?
200 रुपये.
250 नाही, 250 पर्यंत नाही.
हा, एवढं कुठे बाजार राहील टमाट्याला?
<laughs> चाल.
नेत्रा आहे, नेत्रा.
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 अधिक नाही, ती विरांग असेल हो, विरांग.
विरांग नाही, नेत्रा.
विरांग हो, विरांग.
विरांग त्या 100 रुपये दिली.
विरांगच नाही.
हा, विरा 220, 230 रुपये दिली.
हा, विरांगच असेल हो. का होय दादा?
काय म्हणता?
काय भाव दिले वांगा?
वांग काढलं 3, 3.5 रुपये.
ओके, सणामुळे काय फरक का नाही काय तसं?
हा, मग सणामुळं माल नाही राहत आपल्या माणसा, शेतकरी वर्गाला सण लय महत्वाचा राहतो.
आजचं सण. माल आणलेला नाही. हा हा आज माल कमी आल्यामुळं.
हा, बाजार वाढ.
हा, उद्या जे देत. ठीक आहे, चला, धन्यवाद. काय भाव काढले तुम्ही?
आहे 200, 180 सांगतोय पण ते 200, 180.
थांबते ना? हा, तरी नाही थांबते असं. मालाला थोडा कलर येऊन द्या ना थोडा, डायरेक्ट असा खुलू नका ना. विडवल दिसतंय. हा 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 ही कोणती आहे? 1057. हा, हिला थोडा प्रॉब्लेमच येतो. चला, धन्यवाद. कुठले? काय भाव गेली शिमला?
300 रुपये, 350, 820 रुपये.
350 जोड्या का?
हा.
नाही, ही.
हे बा.
हा.
व्हिडिओ घ्या, चांगला व्हिडिओ घ्या, म्हणजे आम्हाला उद्या कळल बुवा आमचा का आला होता.
असं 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 असं. नाही, आज सणामुळे थोडा माल कमीच आहे ना, सणामुळे माल कमीच आहे.
नाही नाही, 20 रुपये मेथी विकली.
हा ना, मेथी लगी नाही की आज हे काय. चला, धन्यवाद बंधू. हो, झालं का विकून?
हा, हे काय झालं नाही विकून.
काय भाव दिले?
120.
फक्त? बापरे, म्हणलं तुमची थोडी टाईट द्यायला असेल का काय?
नाही नाही, आता एंडिंगचे माल
मीडियम आहे थोडं. कोणतं आहे?
1057.
हम्म, हम्म, हम्म. काय भाव विकले?
400 रुपये.
गेले का 400? वांगा?
वांग 150, 200.
आज थोडं गिराईक बरं आहे का?
बरं आहे, बरं आज करायचं.
काय भाव झाला मिरचीचा कांदा?
600.
डायरेक्ट?
डायरेक्ट 600.
अच्छा अच्छा अच्छा.
600.
काय रे?
काय भाव विकला दोडका काकडी? हा काय भाव दिला दोडका?
380.
विकला. ओके. आणि काकडी?
काकडी 350.
तांबटी चांगली हो. काय भाव दिली?
150.
आता एवढा भारी माल तुम्ही 150 दिले हो, बाकी हलक्यावर काय भाव विकायचं?
आता काय करायचं?
आज थोडं माल कमी ना हो, कुठे माल आहे, रिकामच मार्केट आहे.
गिराईक नाहीये.
गिराईक काही नाही.
हा.
ओके. काय भाव दिला हो बीट मावले?
100 रुपये दिले, 100.
100 रुपये दिला असं.
दिवस आहे 100 रुपये.
हा आजचे दिवस सणामुळे माल कमी, मालच नाही चिंचोलीवाल्याचे. ठीक आहे ठीक आहे, चला. आणि काळं वांग?
काळा वांगा 150 गेलं.
ओके. लेव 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 लेव. काय भाव दिला दुधी? क्या भाव लिहायचं?
चलो ये छह जाली दूधी ला दो. ये छह दूधी दो.
का
ए तुला न्यायचंय कसा?
हाँ सहा.
150 रुपये झाला. हा
ए
150 रुपये, 150.
विकला ना.
काय भाव
गेला 400 450.
आज?
आज हा ना.
अरे वा, लकी ठरले तुम्हाला शिवरात्र.
मग 300.
शिवरात्र पावली का?
मग शिवरात्र पावली ना.
कुठली गाडी?
व नासलगाव वजरखेड.
अच्छा अच्छा, ओके.
17.5, 18.
ए 23 कोणाचा? 22.
त्यांनी 22 केला होता, मी 23 तुझा घेतला.
22च होता, 22च, 22च.
विचार.
लावड्या मग 23 तू काही
16, 17, हजार, 21, 22, 23, 24, 25, 25.5, 25.5, 3 आहे MD.
मी माल 40 रुपये घे बँचो, 40 घ्यायला पाहिजे.
चलो 21, 22, 22 1, 22 2, 2200. तुझाच आहे आता, मी तुझा 22 टाकला तुला.
तुझ्या आईला तुझ्या तर भाड खाओ.
दे रे बघ. चलो 21, 22.
जाऊ देव शेटले तक तक करते तुम्ही.
अहो महाराज आहे महाराज, 22 पेक्षा ना ते 3300 गेले त्याची. 29, 55, 3000, 5, 10, 50, 55, 60, 3060. डोले.
काय गेलं पाहुणा? हो पाहुणा आहे दादा, लेबल पाहुणा. हा बगल में छुरी मुंह में राम. गप्पाला गंध लावून आला आणि लोकांना मारू राहिला. हो राम राम. काय होती आज बिटाची परिस्थिती? काय
बरे गेले ना 1075, 1100.
हायेस्ट हायेस्ट 1250 पर्यंत गेले का?
1250.
सगळे माल आज शॉर्टेज होते आणि सगळे माल थोडे, आज परिस्थिती चांगली होती. उद्या आता जर रेग्युलर माल आला तर मग काय होईल ते.
बरोबर.
अद्रक हो, अद्रक काय घेतलं?
आलं 32 रुपये गेले.
ओके.
काय बाजार होते? 24 रुपये हायेस्ट होती का बाल, का जास्त गेले?
25 रुपये, 25.
25 आहे का? चांगला मा. आणि हा कुरमुराव 24. एकंदर वालाची बाजार चांगली. धन्यवाद. कुठले हो? नावही नाही. आडगावकर. हो महाराज, काय भाव गेली कांदा पात?
हा, इकडे घ्या ना शूटिंग.
हा, पण गेली काय भाव?
ही गेली 2000.
आणि ती एकच आहे का तिन्ही पण आपलेच आहे?
नाही हो, ही आपली.
हे आपलं.
2200 गेली, 2200.
ओके ओके, ठीक आहे, चला धन्यवाद खतवडकर.
हा, तुम्ही भाऊ तांबडे.
का हो? काय गेली गावठी?
ही गेली 2200 रुपये.
हायेस्ट होती का ही का नाही?
हॅलो.
ही हायेस्ट 22 गेली असं. ओके.
तिघांचे काम झाले बरं का.
ठाकूर साहेब महाराज, मेथी काय भाव गेली लावात? किती?
7 रुपये.
ही 7 गेली. आणि हायेस्ट ही 12 गेली का? इकडे 12 गेली असं.
काय नाव भावा तुझं?
ओके.
गाडी मीच सोडायला गेलो होतो.
काय भाव गेली हो मेथी? 13.25 गेली असं. लय मस्त जुडी बांधली आज लिलाव आहे. बैल बाजारात लय माझे होते हो, 15-20 रुपये. हां, तुम्ही लेट आले का?
नाही, मार्केट टाइम.
अच्छा, का हो, लाज वाटली का? काय भाव गेली भाजी? हां,
भाजी गेली 1900.
ही?
हा.
अच्छा.
ही काही.
हा हायेस्ट काय गेलं पाहिजे?
हायेस्ट इकडे जायले 2200 2300.
ओके, ठीक आहे. ठीक सेठ नमस्कार.
अरे बाप, शिंग घेतली का तुम्ही व्हिडिओ?
आणि
धन्यवाद. आजचे भाजी बाजार. हां.
आजची बाजार भाव सुनील भाऊ, गावठीची बाजार एक 1800 रुपयापासून तर 2700 2800 रुपये आहे.
गावठी.
हा.
आणि हायब्रिड?
आहे, हायब्रिडची बाजार 1200 रुपयापासून 2300 रुपये आहे.
ओके.
हा, आणि आपली कत्रीची बाजार एक 1400 रुपयापासून 2100 रुपये.
हां, ओके. मेथी मेथी शापू?
हा, मेथी, हा, शापूची बाजार 1000 रुपये ते 2000 रुपये. मेथीची बाजार एक 700 रुपयापासून 1500 रुपये.
बैल बाजारात आज खूप मेथीला मागणी होती हो, पण माल कमी वाटला.
हो, माल कमी होते आज. आज मेथी 2-5 2-4 रुपयाने सरकली.
टाईट. आणि कांदा पात?
हा, कांदा पात पण चांगल्या कांदा पात 1500 ते 2500 रुपये आहे.
ओके, धन्यवाद शेठ. बजरंग vegetable company.